नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. जेवणाचे महत्त्वाचे नियम. क्रमांक 1, हात पाय तोंड स्वच्छ धुवूनच मगच जेवायला बसावे. क्रमांक 2, जेवताना आपले मुख हे पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे. क्रमांक 3, चुकूनही पश्चिम दिशेला तोंड करून जेवण करू नये. पश्चिमेला मुख करून जेवल्यास हे जेवण राक्षसांना मिळते आणि रोग पाठीशी लागतात. क्रमांक 4, जेवण हे किचनमध्ये म्हणजेच स्वयंपाकघरामध्ये बसूनच करावे. याने आपल्या कुटुंबातील राहुग्रह शांत होतात. कुटुंबावर आकस्मिक संकटे कोसळू नये यासाठी राहुग्रह हा महत्त्वाचा मानला जातो. क्रमांक 5, दररोज जेवणाची सुरुवात करण्यापूर्वी देवी देवतांचे आवाहन करावे. या विश्वातील सर्व प्राणीमात्रांना भोजन मिळावे, कोणीही उपाशी राहू नये अशी प्रार्थना करावी. क्रमांक 6, शक्यतो जेवण करताना मौन पाळावे. गप्पा गोष्टी करत भोजन करू नये. क्रमांक 7, ज्यावेळी आपल्याला राग किंवा संताप आलेला असेल त्या स्थितीत भोजन करू नये. क्रमांक 8, जेवण करताना तोंडातून विचित्र आवाज अजिबात काढू नये. क्रमांक 9, बऱ्याच व्यक्तींना बेडवर बसून जेवण करण्याची सवय असते, परंतु कधीही जेवण सोफ्यावर किंवा बेडवर बसून करू नये. क्रमांक 10, जमेल तेवढे दिवसातून कमीत कमी एक वेळा तरी सर्व कुटुंबासोबत बसून जेवण करावे. क्रमांक 11, कायम लक्षात ठेवा, स्वयंपाक करणाऱ्या स्त्री किंवा पुरुषांनी आधी आंघोळ करून आणि शुद्ध होऊनच मगच स्वयंपाक करायला सुरुवात करावी. क्रमांक 12, जेवण करताना जेवणाचे ताट एका हातात पकडून भोजन करू नये. यामुळे खाल्लेले अन्न प्रेत योनीत जाते. क्रमांक 13, भोजन झाल्यावर कधीही ताटात हात धुवू नये. क्रमांक 14, आपल्यासमोर आलेल्या अन्नाला नावे न ठेवता गुपचूप आहे त्या जेवणाचा सन्मान करून जेवण करावे.
क्रमांक 15. आपल्या ताटातील संपूर्ण अन्न व्यवस्थित संपवावे. उष्टे अन्न पडू देऊ नये. क्रमांक 16. पायामध्ये चपला किंवा बूट घालून अजिबात जेवण करू नये. क्रमांक 17. फुटलेल्या, तडा गेलेल्या भांड्यांमध्ये कधीही जेवण करू नये. क्रमांक 18. खूप गडबड गोंधळ असलेल्या ठिकाणी कधीही जेवण करू नये. क्रमांक 19. पिंपळाच्या व वडाच्या झाडाखाली कधीही जेवण करू नये. क्रमांक 20. शास्त्रानुसार उभे राहून जेवण करणे हे अत्यंत चुकीचे मानले गेले आहे. क्रमांक 21. भोजनाचे ताट हे नेहमी पाटावर, चटईवर किंवा उंच जागेवर सन्मानाने ठेवावे व त्यानंतर भोजनाला सुरुवात करावी. क्रमांक 22. कधीही अति गोड, अति आंबट, अति तिखट अन्न खाऊ नये. क्रमांक 23. जेवण करताना सर्वप्रथम गोड, त्यानंतर खारट आणि त्यानंतर कडू पदार्थ खावेत. क्रमांक 24. कुणी उष्टे ठेवलेले अन्न देखील कधीही खाऊ नये. क्रमांक 25. जेवण करताना कोणत्याही वाईट घटनांवर, संकटांवर अजिबात चर्चा करू नये. क्रमांक 26. जेवण करताना ज्या ताटाला एखाद्या व्यक्तीच्या पायाचा स्पर्श झालेला असेल त्या ताटातील अन्न चुकूनही खाऊ नये. क्रमांक 27. जेवण करताना ताटात एखादा केस निघाला तर ते अन्न चुकूनही खाऊ नये. नवीन ताटामध्ये जेवण करावे. क्रमांक 28. केस असलेल्या ताटामधील केस काढून ते अन्न खाल्ले गेले तर जीवनामध्ये दारिद्र्य येते. क्रमांक 29. जेवण करताना किंवा जेवण झाल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नये. क्रमांक 30. जेवण झाल्यानंतर एका तासानंतर साखर टाकलेले दूध किंवा एखादे फळ खाल्ल्याने खाल्लेले जेवण व्यवस्थित पचते. क्रमांक 31. जेवण करताना ताटाला कोणी ओलांडले गेले असेल तर असे अन्न देखील खाण्यायोग्य नसते. क्रमांक 32. दोघा भावांनी एका ताटामध्ये जेवण केल्याने त्यांच्या धनसंपत्तीत आणि प्रेमामध्ये वाढ होते.
क्रमांक 33. तसेच याउलट पती व पत्नीने एका ताटात कधीही जेवण करू नये. क्रमांक 34. जेवण झाल्यानंतर आपले ताट हे योग्य ठिकाणी ठेवावे. उष्टे ताट कधीच चुलीवर किंवा शेगडीवर ठेवू नये. क्रमांक 35. याचबरोबर रात्री जेवण झाल्यानंतर भांडी तशीच खरकटी पडू देऊ नये. यामुळे घरात लक्ष्मी टिकत नाही आणि रोगराई वाढते. क्रमांक 36. स्वयंपाक झाल्यावर एक चपाती गाईला, एक चपाती कुत्र्याला आणि एक चपाती कावळ्याला देऊनच व अग्निदेवाला नैवेद्य अर्पण करून मगच घरातील सर्वांनी भोजनाला सुरुवात करावी. क्रमांक 37. रात्रीच्या वेळी दह्याचे सेवन केल्याने देवी लक्ष्मीचा अपमान होतो, म्हणून रात्रीच्या वेळी जेवणात दही खाऊ नये. क्रमांक 38. घरातील सगळ्या सदस्यांनी एकत्र बसून जेवण करावे. याने त्यांच्यातील एकोपा वाढीस लागतो. क्रमांक 39. नेहमी जेवण झाल्यावर कमीत कमी 100 पावले चालावी. याला शतपावली असे म्हणतात. जेवणाचे हे सर्व नियम तंतोतंत पाळणे अर्थातच अवघड आहे. तरी देखील जास्तीत जास्त नियम आपण नक्की पाळावेत. जेवणाच्या या नियमाचे पालन केल्याने आपल्या घरामध्ये बरकत येते असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.